स्वराज्य ध्वज फडफडे, स्वराज्य ध्वज फडफडे सर्वथा पूर्ण करू साकडे. अशी विजयश्री खेचू आम्ही मर्दानी मराठे, आम्ही मर्दानी मराठे. पोलादी या मुठीत आहे सामर्थ्य आगळे, काळ्या निधड्याच्या ताडाचे मर्द आम्ही मावळे. गगनाला या घालू गवसणी आम्हा काय तो कडे, रणारणांतुनी विजयाचे अश्वसे उधळले. पराक्रमाने दाही दिशांतुनी, पराक्रमाने दाही दिशांतुनी दुमदुमू चौघडे. अशी विजयश्री खेचू आम्ही मर्दानी मराठे, आम्ही मर्दानी मराठे. घोड्यावरुनी मांड टाकुनी आलो आम्ही मुजरा, आज दिवाळी शिमगा वाटे आहे आज दसरा. अशीच माया कर आम्हा नमन तुला सह्याद्री, रक्ताने या लावू आम्ही तिलक तुझ्या ललाटी. माय मराठी मातीचे हे, माय मराठी मातीचे हे स्वप्न पाहिले वेडे. अशी विजयश्री खेचू आम्ही मर्दानी मराठे, आम्ही मर्दानी मराठे. लढता लढता लढत राहावे कौतुक त्या रावा, त्याच्यासाठी वाटे जीव हा तळहाती घ्यावा. लाख कोटी जय मिळवू आम्ही कृपा आम्हा करिसी, वचनबद्ध हे आम्ही होतो देशगौरवासी.
मरणवीराचे लाभो आम्हा, मरणवीराचे लाभो आम्हा, अधिक काय मागावे. अशी विजयश्री खेचू आम्ही मर्दानी मराठे, आम्ही मर्दानी मराठे.